नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ही गोष्ट आहे महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील बाळाजी आवजी चिटणीसांची व त्यांच्या तल्लख बुद्धिमत्तेची. प्रसंग असा म्हणजे महाराज एकदा महाडला असताना त्यांच्या हेरांनी बातमी आणली, औरंगजेबाचे सरदार दिलेर खान व महाबत खान बहादूर खान यांनी पुण्यावर हल्ला केला व भयंकर कत्तल करत नासधूस केली जात. बातमी ऐकताच राजे महाड सोडून टाकोटाक पाचाडला गेले. पाचाडवर आल्यानंतर महाराज राजांनी मासाहेबाला बातमी सांगत म्हटले, मासाहेब, आम्ही केलेल्या यशस्वी मोहिमा मोगली मुलखात यामुळे औरंगजेब आपल्या फौजा सर्व सामर्थ्यानिशी दक्षिणेत उतरेल हे आम्ही जाणले होते. त्यासाठी एवढ्या तातडीने आम्ही रायगडाची सुरक्षित जागा निवडली. राजे तातडीने मासाहेबासह राजगडावर आले. दोन प्रहरी त्यांनी बाळाजी आवजींना बोलवले. राजे म्हणाले, बाळाजी, सरनोबत प्रतापरावांना तातडीचा खलिता पाठवायचा आहे. प्रतापरावांना लिहा, तुम्ही लष्कर घेऊन सीताफीने वरघाटी सालेरीला जाऊन पडलेला वेढा मोडून काढणे, बहलोल खानावरील छापा घालून बहलोल खान मारून चालवणे आणि कोकणातून मोरोपंत पेशवे या स्कूल फौजेसह तुम्हास मिळण्यास पाठवू. ते इकडून येतील आणि तुम्ही वरघाटी येणे, असे दुतर्फा चालून घेऊन गनिमास मारून गर्दीस मिळवणे, असा तर्जुमा महाराजांनी बाळाजींना लिहिण्यास सांगितला. राजांची इजाजत घेत बाळाजी दप्तरी गेले. दिलेर खानाच्या हल्ल्याने प्रजा दुखावली जात होती. या हल्ल्याने राजे पुरे बेचैन झाले होते. एका संतप्त वाघाने येरझारा घालावा तसे राजे महालात येरझारा घालीत होते. राजांनी बाळाजी आवजींना पत्र देऊन या अशी वर्दी सूर्याजी काकड्यांना सांगितली. राजांचा संतप्त चेहरा पाहून काकडे निघाले. थोड्याच वेळात बाळाजी आले. राजे महालात फेऱ्या घालीत होते. बाळाजींना पाहताच राजे म्हणाले, बाळाजी, पत्र लिहिलात? बाळाजींनी जी म्हणत उत्तर दिले. महाराज म्हणाले, मग वाचा ते पत्र. बाळाजींनी रुमाल सोडला, पत्र हाती घेतले. सूर्याजी दिवटी घेऊन नजीक आले. सूर्याजींनी धरलेल्या उजेडात बाळाजी वाचत होते. तुम्ही लष्कर घेऊन सीताफीने वरघाट सालेरीत जाऊन सालेरीसह पडलेला वेढा मोडून काढणे, असे दुतर्फा चालून घेऊन गनिमास मारून गर्दीस मिळवणे. बाळाजींनी पत्र वाचून संपवले आणि धीर करून राजांकडे पाहिले. सुरेख, राजे उद्गारले, आमचा शब्दानशब्द पुरा दिपलात बाळाजी, परत वाचा पाहू. बाळाजींचा गोंधळलेला चेहरा पाहून सूर्याजी काकडे यांना हसू आवरेना. राजांचे लक्ष सूर्याजीकडे गेले असता राजांनी विचारले, काय झाले सूर्याजी? बाळाजींचे पाय उभ्या जागी थरथरू लागले. हातातला कागद थरथरू लागला. राजांनी विचारले, काय झाले बाळाजी? बाळाजी सारे अवसान एकवटून म्हणाले, क्षमा महाराज. महाराज म्हणाले, कशाबद्दल? आपण दोन प्रहरी तर्जुमा सांगितला. सकाळी पत्र पाठवायचं असल्यामुळे रात्री लिहून ठेवता येईल असं वाटलं मला, पण अचानक वर्दी आली.
मग वाचलं ते काय पाहू. बाळाजींनी हातातला कागद महाराजांच्या हाती दिला आणि महाराजांनी पाहिले. तो कागद कोरा होता. आश्चर्याने बाळाजींकडे पाहिले. बाळाजी घाबरून म्हणाले, आपली इतराजी होईल या भीतीने मला आठवला तो मजकूर बोलण्याचं धाडस केलं. बाळाजी, आम्ही रागवलो नाही, उलट आम्ही प्रसन्न झालो. आता सांगितलेला शब्द दुसऱ्या क्षणी विसरून जाणारे आमच्या दप्तरी अनेक आहेत, पण आमचा प्रत्येक शब्द मनात पुरून ठेवणारे तुमच्यासारखे विरळ. आजपासून दप्तराची चिटणीशी तुम्ही पहा आणि सकाळी पत्र घेऊन या. बाळाजी आवजी राजांच्या थोर मनाने भारावले. ते जाण्यासाठी वळले ते राजांची हाक आली, बाळाजी, परत असले कोरे कागद वाचू नका. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आले. समोर जाऊन बाळाजी आवजी हे नाव बाळाजी आवजी चिटणीस म्हणून प्रचलित झाले. हा प्रसंग होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील तल्लख बुद्धी असलेले बाळाजी आवजी चिटणीसांचा.